नमस्ते, कसे आहात सर्व? मस्त रहा, स्वस्थ रहा, घरच्यांसाठी छान छान पदार्थ बनवत राहा. मी भक्ती शिंदे या सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत. घरोघरी बऱ्याच लेडीज वाळवणाचे पदार्थ बनवायला लागलेले आहेत. त्याचमुळे आज मी तुमच्यासाठी पोह्यांच्या मिरगुंड्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप छान चविष्ट असा होणारा पापड आहे. त्यामुळे तुम्ही पोह्यांचे मिरगुंड घरी नक्की बनवून बघा. तुमच्या घरच्यांना माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर वळूयात साहित्याकडे. पोहे एक मोठा बाउल भरून घेतलाय. हे साधारण दोन अडीचशे ग्रॅम पोहे असतील. इथे आपण अगदी थोडंसं पाव कप पाणी घेतलेलं आहे. पापडखार अर्धा टीस्पून, लाल तिखट एक टेबलस्पून, मीठ एक टीस्पून, तीळ दोन टेबलस्पून, एक टीस्पून धनपूड आणि एक टीस्पून जिरपूड. वळूया पुढच्या कृतीकडे. सर्वात पहिले आपण जे पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये आपण घेतलेला पापडखार हा एकत्र करून घ्यायचा आहे. आपली कढई तापली आहे. सगळ्यात पहिले आपण यामध्ये पोहे घेऊया. पोहे भाजताना आपल्याला अगदी मंद आचेवर भाजायचे आहे. फक्त पोहे जे आहेत आपले ते कडक होऊन तुकडा झाला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे. साधारण एक चार ते पाच मिनिटं लागतील आपल्याला. पण पोहे भाजत असताना ते सतत ढवळत राहायचे आहे, जेणेकरून आपले पोहे हे कढईला खाली लागायला नको. साधारण चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आपण आपले पोहे भाजून. पोहे व्यवस्थित भाजले गेले आहेत. हाताने असे चुरले तर चुरलेही जात आहेत. आता आपण गॅस बंद करूया. हे पोहे थंड झाले की आपण त्याला मिक्सरला फिरवूया. आपले पोहे आता थंड झालेले आहेत. आपण त्याला मिक्सरला फिरवून घेऊया. पोहे आपले असे वाटून झालेले आहेत. आता आपण परातीमध्ये चाळणी ठेवलेली आहे. चाळणीवरती हे पोहे घेऊया. अशाच पद्धतीने राहिलेले पोहे सुद्धा वाटून घेऊया. आपले सर्व पोहे आपण मिक्सरला फिरवून झालेले आहेत. आता आपण चाळणीने याला चाळून घेऊया. वरती जी जाडसर भरड राहील ती भरड आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया.
आता हे जी आपली भरड राहिली आहे ही आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया. आपण जे पीठ चाळलेलं आहे त्यातून अगदी थोडंसं पीठ आपण बाहेर काढूया, जेणेकरून जर आपलं कदाचित पीठ सैल झालं किंवा आपण पापड लाटताना आपल्याला जर पीठ हवं असेल त्याकरता आपण हे पीठ बाजूला थोडंसं काढून ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण घेऊया तीळ, धनपूड, जिरपूड, लाल तिखट, मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपण पापडखार पाण्यामध्ये एकत्र केलं होतं ते पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे बाजूला. आता आपण काय करायचं, हे पहिले थोडंसं एकत्र करून घेऊया. त्यानंतरून आपल्याला हे पीठ थोडंसं गरम पाण्याने मळायचं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे. पोहे हे पाणी पटकन शोषून घेतं, त्यामुळे पीठ लगेचच कोरडं वाटतं आपल्याला. पण कधीही पीठ मळताना जास्त पाणी एकदम घ्यायचं नाही आपल्याला, अगदी हळूहळू जसं लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी घेत जाणार. जसं जसं गाव बदलतं तसं तसं पदार्थांचे नावं सुद्धा बदलतात. या पदार्थाला कोकणात पोह्याचे मिरगुंडे असं सुद्धा म्हणतात. आपल्याकडे आपण ह्याला पोह्याचे पापडच म्हणतो. यामध्ये आपण अजून गरम पाणी घेऊया. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तसं ह्याला थोडंसं जोर देऊन मळायचं, जेणेकरून मग पाणी कमी लागतं आणि पीठ अगदी मऊसूत सैल होतं. आपलं पीठ व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. आता आपण हे साधारण पाच मिनिटासाठी बाजूला ठेवूया आणि नंतर याचे पापड लाटूया. साधारण पाच मिनिटं झालेले आहेत आपलं पीठ मळून. आता काय करायचं, आपण एकदा चेक करून बघूया. आता यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी घालावं लागेल, कारण आपलं जे पाणी होतं ते या पोह्यांनी पूर्ण शोषून घेतलेलं आहे.
आपला पिठाचा गोळा आता अगदी मऊसूद झालेला आहे. आपण याचा असं गोल गोळा करून घेऊया आणि मोठी चपाती जशी लाटतो तशी याची मोठी चपाती लाटूया. थोडंसं आपण पोळपाटावर पीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतरून आपण जे पापडाचं पीठ मळलं आहे ते घ्यायचं. पीठ लावल्यानंतरून आपण जशी मोठी चपाती लाटतो तशी चपाती करायची आहे. आणि तुम्हाला छोटा छोटा पापड जर करायचं असेल तर तुम्ही पापड सुद्धा करू शकता. पुरी प्रेस आपलं जे मशीन येतं ज्याच्यावर आपण पापड करतो त्यावर सुद्धा करू शकता. पापडाचा आकार पोळीसारखा अगदी एकसारखा नाही झाला तरी इथे काहीही टेन्शन घ्यायचं नाहीये, कारण आपण ह्याला मिरगुंडे करण्यासाठी चौकोनी आकार देणार आहोत. हे तुम्ही आता चाकूनी किंवा पिझ्झा कटरनी जे साईडचं भाग, ज्या साईडच्या भागांना तडे गेलेले आहेत ते अशा पद्धतीने काढून टाकायचं. फार छोटे सुद्धा ह्याचे आपल्याला काप नाही करायचे, जरा मध्यम आकाराचेच ठेवायचं. तुम्ही बघू शकता इतक्या मापाचे आपण हे काप घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने आपण थोडे अजून काप करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले पोह्यांचे मिरगुंड अगदी छान तयार झालेले आहेत. आता आपण यांना उन्हात वाळत घालूया. आपण लगेचच याला उन्हात वाळत ठेवूया. तुम्ही बघू शकता आपले मिरगुंड वाळत घातलेले आहेत आपण उन्हात. अशाच पद्धतीने आता राहिलेले मिरगुंड सुद्धा मी लगेचच करून घेते. तुम्ही बघू शकता आपले मिरगुंड अतिशय छान तयार झालेले आहेत. आता लगेचच आपण याला तळून बघूया. आपलं तेल अगदी छान तापलेलं आहे. लगेचच यामध्ये आपण मिरगुंड सोडूया. तुम्ही बघू शकता आपले पोह्याचे मिरगुंड अतिशय छान फुलले आहेत. आपला जो मिरगुंडाचा आकार होता त्यापेक्षा भरपूरच मोठे झा-, साईज झालेले आहे यांची. अजून आपण असेच थोडे मिरगुंड अजून तळून घेऊया आणि लगेचच एका सर्विंग बाउलमध्ये घेऊया.
तुम्ही बघू शकता आपले मिरगुंड अगदी छान तयार झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने घरी नक्की बनवून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे मिरगुंड तेलकट वाटत नाहीयेत, त्यामुळे तुम्ही हा पदार्थ घरी नक्की बनवून बघा. तुमच्या घरच्यांना माझी रेसिपी कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडून अजून कुठल्या रेसिपीची अपेक्षा आहे मला तेही सांगा. चला तर लवकरच भेटूया एक नवीन पदार्थ घेऊन. धन्यवाद.